महार रेजिमेंटच्या पंच्याऐंशीव्या स्थापना दिनानिमित्त उपस्थित असलेले माननीय कॅप्टन शिवाजी होनमोरे साहेब, माननीय केशव चंदनशिवे साहेब, डॉक्टर अजय भोसेकर साहेब, डॉक्टर सिद्धार्थ दरबारे साहेब, माननीय श्री अंबादास शिंदे साहेब, कॅप्टन देवाप्पा वाघमारे साहेब, कॅप्टन प्रल्हाद ठाकूर साहेब, आमचे मित्र, गुरु आणि आपले सर्वांचे लाडके मेजर सुभेदार मेजर गणपती पाखरे साहेब, सुभेदार मेजर महादेव काटे साहेब आणि तमाम माजी सैनिक, त्यांचे आप्तेष्ट आणि माता भगिनी, आपणा सर्वांना माझा मानाचा Jay Bhim. आज आपण इथं उपस्थित आहोत ते पंच्याऐंशीवा स्थापना दिवसाचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आणि तसा वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मला बरेच कामं सांगण्यात आलेले की थोडक्यात आटपा. मी सांगण्याचा उद्देश एवढा आहे, माझ्याबद्दल मी पाच मिनिटात सांगू इच्छितो. मी राहणार मूळचा सातारचा आहे आणि माझं गाव गोबारडी रामनगर आहे. माझा जन्म एका गरीब शेतकरी कुटुंबात झाला होता. सर्वात आमच्या कुटुंबातलं मी सर्वात लहान मूल होतो आणि शाळा वगैरे शिकताना खूप म्हणजे परेशान व्हायची, कारण गरिबी सगळीकडेच होती त्यावेळा. आणि मी ज्यावेळा सातारमध्ये एक धरण झालं, सातारा कनेर धरण झालं, कनेर धरणातून उठून आम्ही सहावीला असताना सहामाहीनंतर दुसऱ्या गावाला राहायला आलो होतो. तिथून जे शाळेची सुरुवात झाली, हायस्कूलला सुरुवात झाल्यानंतर मला सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी चार वर्षापर्यंत लगातार शाळेतून पुस्तकं, वह्या वगैरे गरीब विद्यार्थी म्हणून मिळत होते. त्यामुळे माझा अभ्यास वगैरे चांगला होता नशिबानं आणि मी त्या चारही ह्याच्यामध्ये वर्गामध्ये पहिला आलो होतो. दहावीला मी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला शाळेत पहिला आलो होतो आणि मला दोनशे एकावन्न रुपयाचं बक्षीस मिळालं होतं की तू पहिला आलास बाबा. आमच्या आईवडिलांना खूप अभिमान असायचा की मुलगा चांगला करतोय वगैरे. आणि मी म्हटलं आता हे दोनशे एकावन्न रुपये जे मिळाले ते मी आयुष्यभर जपून ठेवणार माझ्यासाठी, ते मला आठवण म्हणून असावं. परंतु जे शाळेचं ॲडमिशन घ्यायचं वगैरे, मग त्याला पैशाची खूप अडचण होती आणि ना इंजिनियर बनायचं बनता आलं, काय बनता आलं. सरळ अकरावीला ॲडमिशन घेतलं मी आणि अकरावी सायन्सला ॲडमिशन घेताना ज्यावेळेला शाळा कॉलेज सुरू झालं त्यावेळेला खरी परिस्थिती समजली की आपल्या घरची परिस्थिती खूपच बिकट आहे. त्यावेळेला एस टी बस जो असायचा, तीस दिवसाची जर बस पास काढला आपण तर साठ सॉरी दहा रुपये लागायचे आणि एकतीस दिवसाचा असेल तर दहा रुपये साठ पैसे असायचे. पण ते सुद्धा आम्हाला वेळेत मिळत नव्हते, चार पाच दिवस लेट व्हायचं. मग ते खरंच म्हणजे खूप खराब वाटायचं, राग यायचा, वैताग यायचा आई वडिलांच्यावर की काय होतं काय नाही. कारण वडील माझे आचार्याचे काम करायचं, हॉटेलमध्ये काम करायचं. आणि त्यानंतर मी मला आमचे शिक्षक, एकतर गावात आमच्या भरपूर शिक्षक राहायचे आणि माझा अभ्यास वगैरे चांगला असल्यामुळे बऱ्याच लोकांचं मला चांगलं पाठबळ असायचं. एक मस्के सर होते, त्यांनी मला सांगितलं, अनिल तुला जर लवकर नोकरी करायची असेल तू I T I कर.
मग मी पंच्याऐंशीला अकरावीला झाल्यानंतर I T आयला ॲडमिशन घेतलं. त्याचे दोन उद्देश होते, I T I झाल्यानंतर एक तर लवकर नोकरी मिळेल आणि तिथं चाळीस रुपये स्टायपेंड मिळायचं, तर त्या चाळीस रुपयामध्ये सगळं भागायचं माझं. तर दोन वर्ष I T I केल्यानंतर परत मी इलेक्ट्रिशियनचा I T I केला होता आणि बाकी mumbai मध्ये काम केलं, काय केलं, पण ते काय मला नोकरी ठीक वाटली नाही. मी परत बारावी बाहेरून केल्यानंतर मी भरती झालो. मला जवळ पहिल्या भरतीपासून जे ट्राय करत होतो, जवळजवळ अडीच वर्षानंतर मी भरती झालो. म्हणजे फक्त वजन उंची देवाने दिली होती, रनिंग वगैरे व्हायचं, वेट भरायचंच नाही, काय नाही. तर बडी मुश्किल मग मी जुलै अठ्ठ्याऐंशीला भरती झालो. तर अडीच वर्ष लागली मला भरती व्हायला. मला सांगायचा उद्देश की असेल की कुठलंही काम लगेच कुठलं हे मिळत नाही. महार रेजिमेंटमध्ये क्लर्कमध्ये मी भरती झालो आणि महार रेजिमेंटच्या अलग अलग बटालियनमध्ये नोकरी केली. अठरा वर्ष मी नोकरी केलेली आहे. जी क्लर्क, सियाचीन ग्लेशियर आणि सगळ्या युद्धामध्ये वगैरे मी पार्टिसिपेट केलेलं ऑपरेशन्समध्ये. आणि त्यानंतर मग जे जे लोक भेटायची की आपण ॲज अ क्लर्क मी खूप काम करायचो, लोक म्हणायचे अरे अनिल खूप अच्छा काम करताय, बहुत अच्छा काम करताय. मला नाही समजा, मी तर म्हणतो नॉर्मल आपण काम करतो, जे आपल्याला काम मिळतं ते काम करायचं. आणि मग कमिशनची सुद्धा तयारी चालू ठेवली मी. तर ते आपल्याला कुणालाही जे एक्स्ट्रा जर काही मिळवायचं असेल, सक्सेस मिळवायचं असेल तर नॉर्मल वेमध्ये होत नाही. जे सगळी कामं असतात आपली नेहमीची करायची, ती कामं करावीच लागतात. त्याच्यानंतर एक्स्ट्रा बसून काम करायचं, अलग अलग वेळेत बसायचं, सर्वांच्या बरोबर सगळी कामं करा आणि नंतर रात्रीचं आपण जागून आपली कामं करायची किंवा दुपारी जो आराम असतो त्यावेळा अभ्यास करायचा. म्हणजे नशिबानं मला चांगली साथ मिळाली, बऱ्याच लोकांचा मला गायडन्स मिळाला. त्यामुळे मी जुलै दोन हजार सहामध्ये कमिशन घेतलं रेकॉर्ड ऑफिसर म्हणून. मग अठरा वर्ष मी महारेजिमेंटमध्ये क्लर्क म्हणून नोकरी केल्यानंतर मला ऑफिसर बनायची संधी मिळाली. माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद आणि सर्व लोकांचे आशीर्वाद होते आणि गायडन्स चांगला मिळाला आणि माझी मेहनत थोडी होती. त्यामुळं मी दोन हजार सहामध्ये कमिशन घेतल्यानंतर अलग अलग रेकॉर्ड ऑफिसमध्ये मी नोकरी केलेली आहे. तर तिथं बऱ्याचदा पेन्शनर्स वगैरे भेटतात. मला सर्वात चांगलं असं, मी लवकर लवकर एवढ्यासाठी बोलतो, लेट होतंय तुम्ही, सगळ्यात जास्त ज्यांची सेवा करायचा मौका मिळतो पेन्शनर्सचा, जे रिटायरीज असतात त्यांचं सर्वात महत्त्वाचं काम असतं. प्रत्येक ठिकाणी मी माझ्या स्टाफला सांगायचो, कुणाचाही फोन आला तरी पहिला फोन अटेंड करायचा. फोनवर जेवढं तुम्ही ऐकून घ्याल लोकांचं समोरच्याचं, त्यांना खूप समाधान वाटतं की माझं कमीत कमी ऐकून घेतलं. मग त्यांच्या ज्या समस्या असतात त्या सोडवायच्या, काय करायच्या. तसं मी सात रेकॉर्ड ऑफिसमध्ये नोकरी केलेली आहे आणि शेवटी आता इंटेलिजन्स रेकॉर्ड्स पुण्यामध्ये दोन वर्ष चीफ रेकॉर्ड ऑफिसर होतो आणि तिथून मी एकतीस मे दोन हजार पंचवीसला रिटायर झालो. आणि त्यानंतर आता जस्ट बावीस सप्टेंबरला मी मेस्कोमध्ये मॅनेजर मेस्को करिअर अकॅडमीमध्ये मी जॉईन झालेलो आहे, जिथं लोकांना ट्रेनिंग देता येतं, भरती होण्यासाठी ट्रेनिंग देत आहेत, प्लस सिक्युरिटी गार्डचं ट्रेनिंग देत आहेत. विशेष म्हणजे मी I T I करत असताना तिथं त्या पी आर टी सीमध्ये पंधरा दिवस भरतीसाठी ॲडमिट होतो. मग त्यावेळेला तर फुकट मिळायचं शिक्षण, आता पैसे देऊन करावं लागतं. पी आर टी सी मी पंधरा दिवस अटेंड केली होती आणि त्याच इन्स्टिट्यूटमध्ये आता मी डायरेक्टर किंवा मॅनेजरमधून लागलेलो आहे. तिथे माझं पूर्ण एक सर्कल झालेलं आहे. या निमित्त मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, ज्यांनाही कुणाला भरती वगैरे करायचं मुलांना वगैरे आणि अच्छा ट्रेनिंग हवा असेल तर सातारला तुम्ही कधी मुलांना वगैरे पाठवू शकता. त्यांना प्रॉपर ट्रेनिंग देण्यात येईल. अलीकडे काय जसं आता अग्निवीर सुरू झालं आहे तर पहिल्यांदा तुम्हाला रिटन टेस्ट करावी लागते. पूर्वी फिजिकल करायची, नंतर रिटर्न असायची. आत्ता रिटर्न एक्झाम क्लिअर करायचे, नंतर फिजिकल होत आहे. तर त्याची तयारी वगैरे सगळ्या प्रकारे करून घेतो. आणि माझं सर्वांना विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, कुणीही कसल्याही गायडन्ससाठी, पेन्शनचं कुठलंही काम असेल तर मलाही कधी अप्रोच करू शकता. बावनच्या बावन्न रेकॉर्ड ऑफिसमध्ये कुणी ना कुणी माझं ओळखीचं असते आणि जिथं राहिले तिथं खूप चांगलं काम केलं, प्रत्येकाचे चांगले संबंध असतात. कुणाचंही काही काम असलं, एक तर काम असू नये, असलं तर नक्की मला सांगा. माझ्यासाठी इथं बोलवण्याचा जो आपण मला बोलवलं साहेबांचा आणि आपल्या सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. माझ्यातर्फे खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांना. आणि मी छोटं मोठं काही करू शकतो महार रेजिमेंटसाठी तर मला खूप आनंद होईल. आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. Thank you so much. Jai Hind, Jai Mahar, Jay Bhim.
Thank you.